शिल्लोडला जे काही पेट्रोल पंप आहे तो गोल टोपीवाल्याच्या पेट्रोल गाडीत पेट्रोल टाकलं जातं फक्त आणि भोकरदनला जे पेट्रोल पंप आहे तो लंब्या टोपीवाल्याच्या गाडीत टाकल्या जातं जे लंब्या टोपीवाले ते भोकरदनला ते गोल टोपीवाले शिल्लोडला भरते हा हा भेदभाव नाही का आणि त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या विचारधारेच्या विरोधात आहे लंबी टोपी गोल टोपी हा काही जातीवाद नाही हा त्यांचा जो एका विशिष्ट समुदायाला त्यांचा जो एक एक देण्याचा जो आहे स्वभाव त्यामुळेच त्यांचं मंत्रिपद गेला शिल्लोडच्या हर चौकाचं नाव काय पहा ना शिल्लोडचे जे चौक आहेत ना सुभाषचंद्र बोसचं नाव ना महात्मा गांधीचं नाव ना श्यामा प्रसाद मुखर्जीचं नाव ना पंडित नेहरूचं नाव नावाहून तर त्या गावाची रचना कळती ना मग त्याला म्हणायचं काय यांची विचारधारा आहे कोणती खायचं चा इथलचण गायचं कोणाचं असं तुम्ही म्हटलं होते म्हणलं होतं आणि आजही म्हणतो मी की पाकिस्तान, पाकिस्तान सारखी परिस्थिती म्हणजे महापुरुषाच्या नावाखाली सार्वजनिक जागा बळकवण्याचं जा प्रकरण सुरू आता हायकोर्टानं काल स्थगित दिली महापुरुषाचा पुतळा उभा करून द्याला शिल्लोडची जिल्हा परिषदेची एवढी मोठी क्रीम जागा चार पाच चक्करची महापालिकेत घेतली काही दिवसांनी शाळा दमन दम दोस्त केली आता शॉपिंग सेंटर बांधतील विकून टाकतील पैसे घेतील तरी शिल्लोडची जनता चूप आहे त्यामुळेच त्यांचं मंत्रीपद मिळालं मंत्रीपद त्याच्यामुळे नाही गेलं मंत्रीपद त्यांच्या मंत्रीपदाच्या काळामध्ये केलेल्या भानगडीमुळे गेलं काय काय भानगडी सांगेल खासगीत तुम्हाला मग छापा तुम्ही